नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यशाचा राजमार्गमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर तुम्हाला माहितीच आहे की आता जो तलाठी भरतीचा निकाल आहे तो खूप दिवस झाले विचार करतायत की कधी लागेल कधी लागेल, पण आता तलाठी भरतीचा निकाल आहे त्याबद्दल एक अपडेट आलेला आहे, तर ते आपण आज सविस्तर बघणार आहोत. तर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता आपण पाहूयात, जे काल एक नोटिफिकेशन आले होते त्यामध्ये त्यांनी दिलेले आहे की जे तलाठी भरतीचा जो निकाल आहे तो आठवड्यामध्ये नक्कीच प्रसिद्ध होईल. निकाल म्हणण्यापेक्षा आपले नॉर्मलायझिंगचे जे मार्क आहेत ना ते आठवड्याभरात प्रसिद्ध होतील. तर गुणवत्ता यादी बनवण्याचे काम युद्ध पातळीवरती सुरू असल्याचे यांनी सांगितलेले आहे. त्याचबरोबर त्यांनी तलाठी भरतीची गुणवत्तेची यादी आहे ती येत्या आठवड्याभरात लागण्याची शक्यता आहे असे सांगण्यात आले आहे. आता जर पुढे बघितलं तर त्यांनी दिलेले आहे की उमेदवारांना 26 जानेवारी रोजी म्हणजेच आपल्या प्रजासत्ताक दिनी निवडपत्रे देण्याची आयोजित करण्याची नियोजन असल्याची माहिती जिल्हा प्रशासनातील सूत्रांनी दिलेली आहे. तर आता तुम्हाला कळलं असेल की आता नॉर्मलायझिंग होईल, त्यानंतर आपली निवड यादी जाहीर होईल आणि नंतर आपली निवड यादी जाहीर नंतर निवडपत्रे जी आहेत ती आपल्याला 26 जानेवारीला देण्यात येतील. आता आपण अजून पुढे व्यवस्थित पाहूयात. तर तुम्ही बघू शकता की इथं काय दिलं त्यांनी की तलाठी भरतीचा जो निकाल आहे तो येत्या आठवड्याभरात या दिवशी निवडपत्रे देण्याची आयोजित. आता आपण सविस्तर बघितले तर पुण्यातून ही बातमी आहे. तर तलाठी भरती परीक्षेची गुणवत्ता यादी येत्या आठवड्याभरात लागण्याची शक्यता असून त्यानंतर जिल्हास्तरीयवरील निवड यादी जी आहे ती जाहीर केली जाणार आहे. याबाबत गुणवत्ता यादी तयार करण्याचे काम TCS कंपनीकडून युद्ध पातळीवर सुरू असल्याची माहिती अतिरिक्त जमाबंदी आयुक्त व तलाठी परीक्षेच्या राज्य समन्वय सरिता नरके यांनी दिलेली आहे. आता समजलं मित्रांनो तुम्हाला की जो नॉर्मलायझिंगचे वगैरे मार्क आहेत ते एका आठवड्यामध्ये ह्याच आठवड्यामध्ये येण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे जे तुम्ही वेट करतायत तर नक्कीच आता ह्या आठवड्यामध्ये लागू शकतो. तर आता बघा तुम्ही, तर तलाठी भरतीचा जी गुणवत्ता यादी आठवड्याभरामध्ये लागण्याची शक्यता असून व त्यानंतर जिल्हा स्तरावरील निवड यादी जाहीर केली जाणार आहे. आता बघू शकता पुढे म्हटलं तर मग याबाबत गुणवत्ता यादी तयार करण्याचे काम TCS कडून युद्ध पातळीवर सुरू असल्याची माहिती अतिरिक्त जमाबंदी आयुक्त व तलाठी भरतीचे जे परीक्षेचे राज्य समन्वय सरिता नरके यांनी दिलेली आहे. याच दरम्यान निवड झालेल्या उमेदवारांना 26 जानेवारी म्हणजेच आपल्या प्रजासत्ताक दिनी निवडपत्रे देण्याचे नियोजन असल्याची माहिती जिल्हा प्रशासनातील सूत्रांनी दिलेली आहे. आता तुम्हाला समजलंच असेल की आता जे भरती वगैरे आहे ते फास्ट होईल. त्याचबरोबर आता 9 तारखेला आपला पेसा जो आहे त्याबद्दल पण निकाल आहे, तर लवकरात लवकर आता ते पण जाहीर होईल आणि आपली जी भरती जी आहे त्याला वेग येईल. जर तुम्हाला अजून काही डाऊट्स वगैरे असेल तर आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.